पाचवा टप्पा आज पार पडतोय काय देवाला काय साकडे घातले देवाला साकडं घालाल तर मी आलोच पण मी काही आज नवीन नाही आलो मी गेले अनेक वर्ष पंढरपूरच्या वारीला येतो पायी चालतो आमचे आजोबा यायचे वडील यायचे आत्ता मी येतो आणि त्यामुळं सतत येणारा मी विठ्ठल रुक्मिणीचा भक्त आहे परंतु आता निवडणुका संपल्या आणि मोकळं वातावरण होतं त्यामुळे कुठं बरं बाहेर देशात गेल्यापेक्षा देव धर्म केलेला बरा म्हणून मी विठ्ठलाचे दर्शन लावलो परमेश्वरला मी एकच मागितलं की या देशात आणि या राज्यामध्ये एक सक्षम आणि लोकउपयोगी अशा प्रकारचं सरकार येऊ दे आणि या जनतेची सेवा करण्याची पुन्हा माझ्या सह नरेंद्रभाई मोदी आणि आमच्या सर्व सहकार्याला संधी मिळू दे असं मी परमेश्वर केलं जातं प्लस सत्तेचाळीस प्लस वगैरे उद्धव ठाकरे सत्तेचाळीस म्हणल्याशिवाय त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मतदानाचा उत्साहसुद्धा नव्हता आणि किमान आमचे पंचेचाळीस नाही सत्तेचाळीस शीट येतील असं म्हणल्यावर किमान ते मतदानाला तरी बाहेर पडतील असं म्हणून त्यांनी वापरलेली ही भाषा आहे परंतु महाराष्ट्रात पंचेचाळीस भाजप आणि मित्रपक्ष आणि देशात चारशे पाच टप्प्यातल्या निकाल आणि देशभरातलं वातावरण पाहता आम्ही आमचं टार्गेट पूर्ण करणार पद्धतीने आता संघाची आम्हाला गरज पडली नाही काय वाटतं असं आहे विरोधी पक्ष आम्हाला काय प्रश्न विचारतो त्याच्यावर असलेले हे उत्तर आहे उगाच गैरसमज करून घेऊ नये संघाची गरज नाही म्हणजे विरोधी पक्ष आम्हाला विचारतो की भाजपच संघाच्या सल्ल्यानं चालतो असं मुळीच नाही ती आमची मात्र संस्था आहे आमची त्यांची स श्रद्धा आहे संघावर पण संघ हा भारतीय जनता पार्टीच्या कारभारामध्ये कधीच हस्तक्षेप करत नाही पूर्वी केला नव्हता आणि आत्ताही केला नाही त्यामुळे ते त्यांचं स्वतंत्र एक कारभार हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांचं काम करतात भारतीय भारतीय जनता भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचं काम करतं पण बार बार हर निवडणुकीत वेळोवेळी आम्हाला हाच प्रश्न विचारला जातो की तुम्ही संघाच्या सल्ल्यानं काम करतात म्हणून ते असं म्हणलं की नाही सल्ल्यांना नाही करता मी काम आमचं ते श्रद्धास्थान आहे यामध्ये काही शंका मी सुद्धा संघाचा स्वयंसेवक आहे गरज नाही असं नाही त्याचा अर्थ उलटा घेतला यांनी बिलकुल नाही चुकलं आम्हाला जर तुम्ही आत्ता विचारलं मला की तुम्ही संघाच्या सल्ल्यांना कारभार करता का मिळून नाही आम्ही आमच्या विचारांना आमचे एक विचारधारा आहे त्या विचारधारेने कारभार करतो माझं बोलणं चुकलं आहे का नाही उद्धव ठाकरे जे म्हणले उद्या संघाला डुप्लिकेट म्हणतील आता असं आहे ना उद्धव ठाकरेला असं वाटतं की भारजप आणि संघामध्ये काहीतरी वितुष्ट निर्माण करण्याची आपण भाषा जर वापरली तर असं काही होतं का त्यांचा एक प्रयोग आहे पण हा प्रयोग यशस्वी होणार नाही आमचा संघावर पूर्ण विश्वास आहे संघाचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे पण त्यांचं कार्यक्षेत्र वेगळं आहे आमचं वेगळं आहे ज्या पद्धतीने मनोज जरांगेने सांगितलेलं आहे आव्हान दिलेलं आहे मराठवाड्यातल्या मुंडेंनाही आव्हान केलेलं आहे तुमच्या बाबतीत तुमचा तर मतदारसंघ होता जालना काय वाटते काय जरांगेचा इफेक्ट किती जाणार असं हे जरंगे आंदोलन करते त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही विधानसभेला मात्र आम्ही निवडणुकीमध्ये उतरू आमची ताकद दाखवून देऊ तर मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये जरंगेनं काही कोणाला आणा आणि कोणाला पाडा अशा प्रकारचा रोल नाही केला स्वच्छ सांगितले होतं सत्ताधाऱ्यांना पाडा हे बघा कोण कोणाला कसा प्रश्न विचारतं त्याच्यावरून समोरच्याचं उत्तर येतं त्यापैकी ते उत्तर आहे जरंगेतून तुमचं जमण्यासारखं नाही आहे भाजपचं ज्या पद्धतीनं फडणवीसांवरून आरोप हो जरंगेचं नामचं भांडणच नाही मात त्यांचा लढा हा आरक्षणाच्या बाजूचा लढा आहे आणि त्यामुळं ते त्यांचं काम करतात आमचा आणि त्यांचा कुठंही वाद झालेला नाही पोलिसांनी केलेल्या लाठा लाठीमाराच्या संदर्भात त्यांचा रोष आहे आता सरकार म्हणून पोलिसनी लाठीमार केला आणि तो लाठीमार का केला याबद्दल जरंगेचा रोष आहे आता एकंदर ज्या लोकसभेनंतर जरांगेशी काय चर्चा होईल असं हे सरकार सतत त्यांच्याशी चर्चा करत आहे आणि पुन्हाही चर्चा करल चर्चेशिवाय प्रश्न सुटत नसतात चर्चा आम्ही बंद केलेलीच नाही चर्चा जा, करते जरांगींच्या मागं रोहित पवार शरद पवार अशा पद्धतीच्या आपल्याच वरिष्ठ नेत्यांनी केले हे बघा जरंगेच्या पाठीमागं कोण आहे आणि काय आहे पण मला असं वाटतं की जरंजे जरंगेच्या पाठीमागं समाज तर नक्कीच आहे आणि समाजाने पाठिंबा दिल्यामुळंच आज जरंगेने हे आंदोलन त्यांच्या पद्धतीनं इथपर्यंत आणलेलं आहे विधानसभेत नाव घेऊन पाडा म्हणून सांगितलं जाईल बघू पुढच्या काळात जेव्हा विधानसभा येईल तेव्हा कोणाकोणाची नावं येतात तेव्हा विचार करू सत्ता कोणाची येईल कोणाचं कोणाचा असेल भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचा बीड आणि सगळ्या ठिकाणी पंचेचाळीस जागा आम्ही जिंकू मराठवाड्यात सगळीकडं प्रश्नच नाही आणि इफेक्ट पंचेचाळीस जागा आम्ही जिंकू मराठवाड्यात जरांगी इफेक्ट जाणवणार नाही माझं काय मत आहे त्यांनी जरंगीने निवडणुकीमध्ये हस्तक्षेपच केला नाही ना त्याच्यामुळे त्यांचा या आरक्षण आणि इलेक्शन या दोन गोष्टी वेगळ्या आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं